हरी मित्रांनो, आता मी शाळेत आले. मी सकाळीच म्हणलेलं तुम्हाला भेटूया, आता बघा भेटले मी.
अरे
चला हो का, इकडं माझं पिल्लो आहे ना, त्याला
काय मिळालं तुला शाळेत?
गणवेश गणवेश
हे पिल्लू बघा कसं करतंय.
आणि ही माझी पिल्ल आहे. ही दीदीच्या पिल्ल आहे माझ्या.
गणवेश.
दीदी तुझ्या पिल्लू दे.
हो का, आता मी घेते हा माझ्या पिल्लूला. हो का, घेतले आहे बारक्याला मला भीती वाटते. आणि ही माझा बघा कसं हा असते बघा, मी त्याला आहे ना रपारप मारत असते. रामकृष्ण हरी. उद्या भेटूया
मी डबल.
रामकृष्ण हरी मित्रांनो. रामकृष्ण हरी मित्रांनो, मला शाळेत ही वस्तू मिळाली आहे,
ही पट्टी, ही पेन्सिल, ही खोड रबर आणि हा शॉर्पनर आणि हे तुझं पहिलं सामान आहे.
पेन्सिल आणि खोडलं.
एवढं मिळालेलं आहे आरोहीला. आणि पुस्तके
हो का, आता पुस्तक पण दाखवते तुम्हाला.
याच्यामध्ये असं मिळलं होतं. ही मराठी बालभारती इयत्ता दुसरी मराठी पुस्तक.
मराठी पुस्तक आहे. चला, ही मराठी झाली.
ही कुठलं? ही गण गणित.
गणित आहे, गणित आहे.
हं.
आणि हे आहे ना, हे आहे ना आम्हाला आहे ना व्यायामचं भेटले.
हं. खेळ करूया शिकूया.
खेळ करूया शिकूया.
हं. आणि
आणि हे आहे ना इंग्रजी,
my English book.
My English book आहे बघा.
हं.
कशी वाटले?
वाचाल ते?
हा हो का, इंग्रजीमध्ये मला करते सगळं.
बर. होय.
हा
बर. कसा गेला दिवस?
चांगला.
होय. काय काय केलं शाळेत?
शाळेत आहे ना अभ्यास केला, एक दोन काढले, बेची पाडी काढले.
होय.
हा
कुठं काढलं?
वहीवर थांब हा मित्रांनो.
दाखव. नीट ठेवते.
हा
बर ठेव. बघा आमच्या आरू कशी नीट ठेवते सामान. पेन दिलेलं पेन काय केलं? दोन पेन घेतले होते तू.
पप्पा मग पिल्लोने घेतला, पिल्लोने घेतला आणि पप्पाने घेतला.
होय. तुला पेन्सिल हा?
हा.
पेनाचं पण पॉकेट.
ठीक आहे म्हणलं माय.